Spardhapariksha Digital Study अठरा जुलै दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. अठरा जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय सराव आणि संरक्षण. अ. टॅलिस्मन सेबर दोन हजार पंचवीस सराव अकरावी आवृत्ती ऑस्ट्रेलियात जुलै तेरा ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत झाली. यात एकूण एकोणीस देश सहभागी झाले. ब. भारत डिजिटल लायब्ररी पुढाकार. भारत पारंपरिक ज्ञान डिजिटल लायब्ररी लाँच करणारा जगातील पहिला देश ठरला आहे. क. भारतातील पहिले डिजिटल नोमॅड व्हिलेज. सिक्कीम राज्यातील याक्टेंग गाव हे भारताचे पहिले डिजिटल नोमॅड व्हिलेज जाहीर करण्यात आले आहे. दोन. न्यायपालिका नियुक्त्या. अ. न्या. विभू भाकरू यांची कर्नाटक उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली. ब. न्या. आशुतोष कुमार यांची गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली. क. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग, प्रशांत कुमार सिंह यांची सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. तीन. युवा पुरस्कार व सण. अ. जागतिक युवा कौशल्य दिन दरवर्षी जुलै पंधरा रोजी साजरा केला जातो. ब. बेहदियनखलाम सण. मेघालय राज्यात अकरा ते जुलै चौदा दरम्यान पारंपरिक बेहदियनखलाम सण साजरा करण्यात येतो. क. कलिंग रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी धर्मेंद्र प्रधान यांना हा सन्मान दिला. चार. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. अ. हॉकी इंडिया महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. झारखंड संघाने विजेतेपद पटकावले. ब. हॉकी प्रो लीग दोन हजार चोवीस ते पंचवीस पुरस्कार. महिलांमध्ये दीपिका शेरावत तर पुरुषांमध्ये बेल्जियमच्या विक्टर वेगनेज यांना पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार मिळाला. क. I C C कसोटी क्रमवारी फलंदाज जो रूट प्रथम स्थानावर आहेत. पाच. कृषी आणि योजना. अ. पंतप्रधान धन धान्य कृषी योजना सहा वर्षांसाठी मान्यता मिळाली. ही योजना शंभर जिल्ह्यात राबवली जाणार असून एक पूर्णांक सात दशांश कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार. ब. थेट तेल उत्पादन करणारे पहिले राज्य. आसाम हे भारतातील पहिले थेट तेल उत्पादन करणारे राज्य ठरणार आहे. क. आसाम राज्यात हायड्रोकार्बन हायड्रोकार्बनचा साठा सापडल्याचे स्पष्ट झाले आहे. सहा. आंतरराष्ट्रीय व cricket. A. I C C Player of the Month जून दोन हजार पंचवीस. दक्षिण आफ्रिकेचा एडन मार्करम याला हा पुरस्कार जाहीर झाला. ब. I C C कसोटी क्रमवारी फलंदाज दोन हजार पंचवीस. इंग्लंडचा जो रूट अव्वल स्थानी आहे.
जुलै अठरा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे सत्तावन्न मुंबई विद्यापीठाची स्थापना. जन्मदिवस. एकोणीसशे अठरा नोबेल पारितोषिक विजेते दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष नेल्सन मंडेला तथा मदिबा यांचा जन्म. मृत्यू सहा डिसेंबर दोन हजार तेरा. मृत्यू दिवस. एकोणीसशे एकोणसत्तर लेखक, कवी, समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन. जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस.